पत्रकार बांधवांना नमस्कार. आजचा साधारणतः विषय अगदी महत्त्वाचा आहे. आपल्या महात्मा फुले भाजी मार्केटमध्ये आज एक निंदनीय प्रकार घडलेला आहे. स्वरूप म्हणजे आमच्या गावभागातील देशपांडे गल्लीतील एक माता भगिनी आमची भाजी खरेदी करण्यासाठी भाजी मंडळी इथे आली होती. सकाळच्या वेळेमध्ये भाजी खरेदी करत असताना येथील जिहादी मानसिकतेचा जो अजिम काझी नावाचा जो तरुण आहे, त्यांनी त्याची छेड काढली. भाजी देते वेळेस तिच्या शरीराला ज्या अनावश्यक जागी टच नसायला हवा त्या जागी त्यांनी स्पर्श केला आणि तिची छेड काढली. त्या मानसिकतेतून त्या तरुणीला तिचं त्या स्पर्शाची जाणीव झाली आणि तिने तात्काळ त्या जिहादी मानसिकतेच्या या तरुणाच्या कानठळात वाजवली आणि तिने आत्ता गांधी चौक पोलीस स्टेशन जाऊन इथे तक्रारही नोंदवलेली आहे. त्या या सगळ्या ह्याच्या वतीने आम्ही आज हे पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
खरं म्हणजे आज या ठिकाणी आपल्याला बोलवण्याचं कारण म्हणजे ह्या अशा अनेक घटना आपल्याला पाहायला ऐकायला मिळत असतात. पण आज सकाळी आमची एक भगिनी लातूर शहरामध्ये भाजी मार्केटमध्ये भाजी घ्यायला गेले असताना तिथल्या काही नालायक लोकांनी त्यांना म्हणजे छेडण्याचं मानसिकता त्यांनी ते दाखवली. त्या माझ्या भगिनीला म्हणजे जी तिथं भाजी खरेदी करायला आली होती तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि आमची भगिनी एवढी, खरं तर मी त्या ताईचं खूप मनापासून अभिनंदन करतो. त्या क्षणी त्या हरामखोराच्या कांटाळेत एक बसवली आणि पोलीस स्टेशनला आम्ही त्या संदर्भामध्ये गुन्हासुद्धा आज दाखल केलेला आहे. ही प्रेस घेण्याच्या मागचं कारण मी पत्रकार बंधूंनाही विनंती करतो की हे असे अनेक प्रकार भाजी मंडई असेल, गंजगोलाई असेल, या भागामध्ये नेहमी घडत असतात. आमच्या महिला भगिनी हे कुठपर्यंत आपण कुणाला सांगावं, आपल्या भावाला कशाला सांगायचं, आपल्या पतीला कशाला सांगायचं, या मानसिकतेने ते विषय पोलीस स्टेशनपर्यंत नेत नाहीत. पण आमची ताई एवढी आज मजबूत आहे. खरं तर मी सगळ्या ताईंना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हेही सांगू इच्छितो की मला असं वाटतं की असे नालायक मानसिकता असणारे लोक आपल्याकडे बघायची ताकद झाली नाही पाहिजे आणि जर ते बघण्याचा प्रयत्न करत असेल, छेडण्याचा प्रयत्न करत असेल तर आपली चप्पल काढून त्याच ठिकाणी त्याला तिथं मुस्कडीत मारलं पाहिजे. असा हा ताईचा आदर्श आपण घेतला पाहिजे. या पत्रकार परिषद घेण्याच्या पाठीमागचा उद्देश एवढा आहे. याच्या पुढं जर, कारण आम्ही अनेक वर्षापूर्वीपासून या परिस्थितीला तोंड देतोय. आमच्या महिला सणासुदीला असो किंवा दररोज भाजी खरेदी करण्यासाठी तिथं जातात आणि तिथं गेल्यानंतर असे हरामखोर लोक अशा पद्धतीनं अश्लील भाषेमध्ये बोलणं, अशा पद्धतीनं महिलांना स्पर्श करण्याचा, छेडण्याचा प्रयत्न करणं, असे अनेक प्रकार घडत असतात. या लातूरमध्ये गोलाईमध्ये, भाजी मंडईमध्ये, फळाच्या गाड्यावरती असे प्रकार जर लातूर शहरामध्ये याच्या पुढं घडले तर आम्ही त्याची कुणाचीही गय करणार नाही. याची जबाबदारी प्रशासनाने घेतली पाहिजे. कायद्याच्या दृष्टिकोनातून आज जो गुन्हा दाखल केला आहे या हरामखोरावर सख्तमध्ये सक्त कारवाई झाली पाहिजे, ही आमची सर्वांची मागणी आहे. अन्यथा असे प्रकार जर लातूर शहरामध्ये पुन्हा घडले तर आम्ही खपवून घेणार नाही. आणि पोलीस प्रशासनालाही माझी विनंती आहे की आपल्याकडे व्हिडिओ फुटेज दिलेले आहेत, त्या अनुषंगानं त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई, कायद्यामध्ये ज्या पद्धतीनं महिलांना छेडल्यानंतर कुठल्या पद्धतीची कठोर कारवाई करता येते ती कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, ही आमची सर्वांची या प्रसंगी मागणी आहे. याच अनुषंगानं ही प्रेस घेतलेली आहे.
ताजा माल आया, अच्छा माल है, पाणी मारणे, म्हणजे अशा पद्धतीनं एक भगिनींना तिथं छेडण्याचं काम केलं जातंय. हे अनेक दिवसापासून घडतंय, परंतु ह्या सगळ्या गोष्टीवरती आळा बसला पाहिजे. ह्या लोकांना ह्या गोष्टी करण्यापासून भीती वाटली पाहिजे.
आणि दुसरी माहिती आणि दुसरा विषय, त्या हरामखोरचं लायसन कॅन्सल झालं पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही आता मार्केट कमिटीच्या सभापतीला बोलणार आहोत आणि ते जर कॅन्सल नाही झालं तर मग आमच्या पद्धतीनं काय करायचं ते आम्ही करू.
ही भावना आमची आहे.
ज्या दुकानदाराकडून
मी 9-9:30 वाजता भाजी मार्केटमध्ये आलेली. 9:30, 10, 10:15च्या दरम्यान हे झालेलं आहे सगळं. मी भाजी घेत होते, त्या माणसाकडून फुलगोबीची भाजी घेत होते. मग थोडंसं त्यांनी प्राईस कमी केला आणि फुलगोबी भाजी पण व्यवस्थित वाटलं म्हणून मी त्याच्याकडून भाजी घेत असताना त्यांनी भाजी देत असताना मला थोडंसं छेडछाड केली आणि मग त्यावेळी मी भाजी न घेता त्याला मुस्काडीत लगावलेलं आहे. सो मला असं म्हणायचं आहे की सगळ्याच लेडीजला किंवा सगळ्या बहिणींना की जे जे जिहादी मेंटॅलिटीचे आहेत तशा लोकांपासून काही न घेता, ते एखाद्या वेळेस ते वस्तू नका घेऊ, पण तशा जिहादी मेंटॅलिटीच्या लोकांकडून काही वस्तू नका घेऊ आणि तशा लोकांपासून लांब राहा. आणि एखाद्या वेळेस तशी सिच्युएशन आलीच तुमच्यासमोर तर फेस करा आणि भिवून करून रडत बसत ह्याला ऑप्शन नाही आहे. कारण की आता आपल्या काय असे बंधू आहेत तिथं जेव्हा माझ्यासोबत ऑन the spot ती गोष्ट घडली त्यावेळेला आपण काही भैया वगैरे सगळे भाऊ आले तिथं, मला हेल्प केले आणि पोलीस कम्युनिटीने पण विदिन आवर्स त्या माणसाला पकडून त्यांना पनिशमेंट पण केलेलं आहे. सो भिनात पॉईंट नाही आहे आणि घरी पण व्यवस्थित सगळ्या गोष्टी सांगत जा आणि काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही तिथं आजूबाजूच्या लोकांची पण हेल्प घेऊ शकता.